श्रोते हो नमस्कार. कथामंजिरी या माझ्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी ज्याचं अभिवाचन करणार आहे तो माझाच अनुभव आहे. त्या अनुभवाला मी शब्दरूप दिलाय. शीर्षक आहे 11 11 11. म्हणजे काय ते थोड्या वेळात तुम्हाला समजेलच. पण हे चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका, कारण खूप वेगवेगळ्या भावरसाच्या कथा तुम्हाला इथे ऐकायला मिळतील. तर ऐकूया माझीच अनुभवरूप कथा 11 11 11. 11 या आकड्याशी माझं भलतं सख्य. माझा वाढदिवस 11 नोव्हेंबर म्हणजे 11 11 आणि तिथीप्रमाणे कार्तिकी एकादशी म्हणजे पुन्हा 11च. मग 2011 सालचा माझा वाढदिवस म्हणजे 11 11 11. अत्यंत दुर्मिळ योग, अगदी थोड्याच लोकांच्या आयुष्यात येणारा. जेव्हा हे लक्षात आलं तेव्हाच ठरवलं की त्या दिवशी काहीतरी खूप वेगळं छान करायचं, पण नक्की काय ते सुचत नव्हतं. महागडी वस्तू घेणं किंवा पंचतारांकित हॉटेलात जेवायला जाणं या आम्हा दोघांच्याही आनंदाच्या कल्पना कधीच नव्हत्या. मग काय बरं करायचं? आणि एकदम सुचलं, त्या दिवशी एव्हरेस्ट बघायचं. आता मी अजिबातच गिर्यारोहक वगैरे नाही, पण आमच्यासारख्यांसाठी नेपाळ सरकारने छान सोय केली आहे. काठमांडू विमानतळावरून एक छोटं विमान प्रवाशांना घेऊन जातं आणि अनेक शिखरांच्या शेजारून जात जात शेवटी एव्हरेस्ट दाखवून वळतं. ही कल्पना सुचली आणि मी माझ्यावरच खुश झाले. लगेच नियोजनाला सुरुवातच केली. आमचा निष्णात गिर्यारोहक मित्र डॉक्टर रघुनाथ गोडबोले, त्याला माझी कल्पना सांगितली. तो हिमालयाचा भक्तच असल्यामुळे त्यांनी तत्परतेने माहिती दिली. नेपाळ पर्यटन आयोजनाचा प्रचंड अनुभव असलेल्या प्लेजर ट्रॅव्हल्सच्या सुजाता जोशीशी गाठ घालून दिली आणि सुजाताशी पुढे कायमची मैत्रीच जडली. आमचे मित्र भरत आणि अमला फाटक आणि बंडोपंत आणि रुक्मिणी साठे आमच्या ह्या उत्साहात सहभागी झाले. 6 ते 12 नोव्हेंबर 2011 अशी आमची ट्रिप ठरली. ज्यांना ज्यांना सांगितलं त्यातल्या बहुतेक सर्वांनी मनापासून शुभेच्छा दिल्या. काहींनी मात्र जाताय पण एव्हरेस्ट काही नक्की दिसेलच असं नाही, सगळं काही त्या दिवशीच्या हवामानावर अवलंबून असतं हो, असं म्हणून नाट लावायचाही प्रयत्न केला. पण मी म्हटलं, मी त्याला सांगितलंय की मला माझ्या वाढदिवसाला एव्हरेस्ट बघायचंय. आता ते मला दाखवायचं की नाही ही त्याची मर्जी.
6 तारखेला पुणे दिल्ली काठमांडू असं आमचं विमान होतं. माझे पती डॉक्टर दिलीप, मी, अमला, भरत, रुक्मिणी, बंडोपंत असा आमचा चमू निघाला. दिल्लीहून निघाल्यावर थोड्याच वेळात हिमालयाचं दर्शन व्हायला लागतं. रघुनाथने विमानात कोणत्या बाजूला बसायचं तेही सांगितलं होतं. शिखरांची नावासह चित्रही काढून दिली होती. आम्ही खिडकीला डोळे लावून बसलो तो आणि दिसला. अगदी काठमांडूला उतरेपर्यंत हिमालय दिसत राहिला. आम्ही चित्र बघून शिखरं ओळखायचा प्रयत्न करत होतो. बराच वेळ घिरट्या घालून विमान उतरलं. आम्ही हॉटेलला गेलो. तिथे सुजाता जोशीची नेपाळमधली जोडीदार उज्ज्वला दली स्वागताला होतीच. उज्ज्वला मूळची पुण्याचीच, मराठी. नेपाळी माणसाशी लग्न करून तिकडे गेली. नेपाळच्या पर्यटन बोर्डमध्ये काम करते. ती म्हणाली, विमानाला उशीर होत होता तशी मला काळजीच वाटत होती. खरं तर नोव्हेंबरमध्ये हवा अगदी सुरेख असते, पण कालपर्यंत हवा इतकी खराब होती की काही उड्डाणं रद्द झाली. झालं, मनात जरा पाल चुकचुकली, पण लगेच म्हटलं, आज सुधारली ना, आता आणखी सुधारेल. दुसऱ्या दिवशी सकाळी पोखराला जायचं होतं. काठमांडू पोखरा उड्डाणं सुद्धा गेल्या 4 दिवसांपासून ठप्प आहेत ही वार्ता विघ्नाची कळली. आम्ही विमानतळावर जाऊन बसलो. मनात विश्वास होता की आपल्याला जायला मिळणारच. झालंही तसंच. 9ला सुटणारं विमान 3 तास उशिरा का होईना पण सुटलं. तिथलं हॉटेल अप्रतिम होतं. हॉटेलच्या मागेच मत्स्यपुच्छ शिखर, अन्नपूर्णा शिखराचा काही भाग दिसतो असं कळलं होतं, पण इतके ढग होते की काहीच दिसत नव्हतं. तिथे आम्ही 2 दिवस राहणार होतो. पहाटे सूर्योदयाच्या वेळी अन्नपूर्णा शिखराचं दर्शन हे तिथलं मुख्य आकर्षण होतं. तिथे राहणारे काही लोक म्हणत होते, आम्ही 5-6 दिवसांपासून इथे आहोत, पण इतके ढग आहेत की सूर्योदय दिसलाच नाही. आम्हालाही दुसऱ्या दिवशी पहाटे आमच्या ड्रायव्हरचा फोन आला की आज काही जाण्यात अर्थ नाही, ढग आहेत. आम्ही आवरून तळ्याकडे फिरायला गेलो. तिथे काही मुली अन्नपूर्णा आणि मत्स्यपुच्छ पर्वतरांगांचे अप्रतिम फोटो असलेली पोस्टर्स विकत होत्या. आम्ही विचारलं, हे फोटो कुठून काढले आहेत? त्या हसून म्हणाल्या, म्हणजे काय इथूनच. काय, इथून ही शिखरं दिसतात? आम्ही डोळे फाड फाडून बघितलं, पण ढगांशिवाय काहीही दिसत नव्हतं. अरे बापरे, हिमालय आपल्याला प्रसन्न होणार की नाही? तिथे एक सुंदर संग्रहालय आहे. संध्याकाळी आम्ही ते बघायला गेलो. तेवढ्यात अमलानी मला हाक मारली आणि खिडकी बाहेर अंगुली निर्देश केला.
आहा, मत्स्यपुच्छ शिखराचं टोक दिसू लागलं होतं. आम्ही हॉटेलमध्ये परतेपर्यंत मावळतीच्या किरणांनी आरक्त झालेला आणखी थोडा भाग दृग्गोचर झाला होता. हॉटेलच्या गच्चीवर जाऊन सूर्यास्त होईपर्यंत आम्ही ते दृश्य डोळ्यात साठवत होतो. रात्री जोरदार पाऊस सुरू झाला. हॉटेलमधली माहितगार मंडळी खुश झाली. पाऊस पडला म्हणजे उद्या नक्की सूर्योदय दिसणार. आपके मुंह में घी शक्कर असं म्हणत आम्ही पहाटेची वाट बघू लागलो. पहाटे 4ला उठून व्ह्यू पॉइंटला गेलो. अजून तसा अंधार होता, पण पर्वतांच्या काळसर रेखाकृती दिसत होत्या. सूर्योदय जिथे होणार त्या दिशेकडे आधी बघत राहिलो. मग लक्षात आलं की उगवत्या सूर्याचे किरण शिखरांना उजळतात. मग तिकडे तोंड करून उभं राहिलो. हळूहळू सूर्यनारायण उदित झाले आणि एकेका शिखरावर जणू दिवा लागत गेला. काय ती शोभा वर्णावी, शब्दातीत दृश्य. पण मी ते कवितेत बद्ध करण्याचा प्रयत्न केला. त्या भागात पर्वताला हिमाल असं म्हणतात. तोच शब्द मी कवितेत घेतला. कवितेचं शीर्षक मिलन. हिमाल राजाच्या मुकुटाचं रश्मी राणीने चुंबन घेतलं. हिमाल राजाच्या मुकुटाचं रश्मी राणीने चुंबन घेतलं. हलके हलके राजाने राणीला अंगभर लपेटून घेतलं. काल तिन्ही सांजेपर्यंत ती त्याच्याबरोबरच होती. काल तिन्ही सांजेपर्यंत ती त्याच्याबरोबरच होती. नंतर सहस्र रश्मी पित्याबरोबर दूर देशी गेली होती. रात्र सरताच उषेचं बोट धरून रश्मी लगबगीनं आली. रात्र सरताच उषेचं बोट धरून रश्मी लगबगीनं आली. वाट पाहणाऱ्या राजाला आवेगाने बिलगली. हिमाल तेजोमय झाला की रश्मी हिममय झाली. हिमाल तेजोमय झाला की रश्मी हिममय झाली, कुणास ठाऊक, पण दोघं एकरूप झाली. हिमाल रश्मीच्या मिलनाची मी भाग्यवान साक्षीदार. हिमाल रश्मीच्या मिलनाची मी भाग्यवान साक्षीदार. या क्षणाबद्दल देवा किती मानू आभार. या क्षणाबद्दल देवा किती मानू आभार. रश्मी म्हणजे अर्थातच सूर्याचे किरण. एका आगळ्या धुंदीतच परत आलो. त्या दिवशी हवा इतकी स्वच्छ होती की तलावाकाठच्या मुलीकडच्या पोस्टरमधलं आधी न दिसलेलं दृश्य प्रत्यक्ष बघून अगदी डोळ्यांचं पारणं फिटलं. तिथून आम्ही चितवन अभयारण्यात जायला निघालो. आयलंड रिसॉर्ट नावाच्या एका बेटावरच्या रिसॉर्टमध्ये आम्ही राहणार होतो. जंगलातच वसवलेल्या त्या जागेत वीज नाही, झोपडी वजा खोल्या, बेट असल्यामुळे चहूबाजूनी वाहणारी नदी, अत्यंत रम्य ठिकाण. पायी चालत हात त्याचंही दर्शन झालं.
तिथला आणखी एक भन्नाट प्रकार म्हणजे एलिफंट बेदिंग. हत्तींना नदीत आंघोळीला नेतात तेव्हा त्यांच्या पाठीवर आपण बसायचं. हत्ती सोंडेत पाणी घेऊन आपल्यावर फवारतात, मध्येच पाठीवरून खाली पाडतात. इतकी मजा आली म्हणून सांगू. तिथे सूरज नावाचा आमचा गाईड होता. त्यांनी विचारलं, रात्री जंगलात फिरायला आवडेल का? दिलीप आणि मी लगेच तयार झालो. तो म्हणाला, हत्ती झोपले की मी तुम्हाला बोलवायला येतो. हत्ती कसे झोपतात तुम्ही कधी पाहिलं नसेल. खरंच की नव्हतंच पाहिलं. रात्री त्याच्याबरोबर निघालो. नेमकी त्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा होती. कुठेही वीज नसल्यामुळे टिपूर चांदण्यात न्हावून निघालेलं ते जंगल, चांदीचा प्रवाह असावा तशी दिसणारी नदी, निशब्द शांतता. आम्ही भारल्यासारखे त्याच्या मागून चालत होतो. हत्तींच्या निवासस्थानापाशी गेलो. सूरजने आधीच सांगितलं होतं की सगळे हत्ती कधीच एकदम झोपत नाहीत, आळीपाळीने झोपतात. दोन जण नेहमी पहारा देतात. आम्ही अगदी हळू पाय न वाजवता गेलो. बघितलं तर खरंच दोन जागे होते, बाकीचे कुशीवर झोपलेले होते. खरंच सांगते, झोपलेल्या बाळांना बघताना जसं वात्सल्य मनात दाटतं ना, तसं दिवसभर आमची धुडं वाहून दमून भागून झोपलेले ते निरागस हत्ती बघताना तेच वात्सल्य माझ्या मनात दाटून आलं. आणखी थोडं हिंडून सूरजनी आम्हाला खोलीपर्यंत सोडलं. त्याला मनापासून धन्यवाद देऊन आम्ही दार लावलं. पण लगेचच त्यांनी परत दार वाजवलं. दार उघडताच त्यांनी न बोलता फक्त नदीच्या दिशेने निर्देश केला. पाहतो तो काय, नदी पलीकडे एक गेंडा स्तब्ध उभा होता. स्वच्छ चांदण्यात न्हावून निघालेली चंदेरी नदी, गूढरम्य भासणारं जंगल आणि त्या नेपथ्यात उभा असलेला तो एकशिंगी गेंडा. एखादं स्वप्नदृश्य असावं तसा तो देखावा होता. रात्री फिरायला न आलेल्यांना दुसऱ्या दिवशी आम्ही सगळ्याचं वर्णन जरा तिखटमीठ लावूनच सांगितलं. काठमांडूला परतलो. 11-11-11 उजाडला. सकाळी 7ला ती माउंटेन फ्लाईट होती. विमानतळावर जाण्यासाठी खाली आलो तर हॉटेलच्या रिसेप्शनिस्टनी सुहास्य मुद्रेने वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि एक सुंदरसा केक हातात ठेवला. हिला कसं कळलं हा प्रश्न मनात यायच्या आतच उत्तर सापडलं. उज्ज्वलाने केक ठेवला असणार. तेवढ्यात तिचा फोन आलाच. गाडी बाहेर उभीच आहे ग, आज हवा सुंदर आहे, तुझी एव्हरेस्ट बघायची इच्छा नक्की पूर्ण होणार, हॅपी बर्थडे.
विमानतळावर आलो. खरंच हवा अगदी स्वच्छ होती, असणारच होती. आधी कोणाजवळ बोलले नव्हते, पण माझी दृढ श्रद्धा होती की देव माझा संकल्प सिद्धीला नेणारच. विमानात बसलो. तिकिटाबरोबर एक मोठा फोटो दिला होता. जी शिखरं दिसणार त्यांचे नावासकट फोटो होते. विमानाने आकाशात भरारी घेतली. आम्ही हातातल्या फोटोवरून शिखरं ओळखण्याचा प्रयत्न करत होतो. सगळीच शिखरं सुंदर दिसत होती, पण गौरी शंकर आम्हाला सगळ्यांना फार आवडलं. वैमानिक एकेकाला कॉकपीटमध्ये बोलावत होता. विमानाच्या खिडकीतून छानच दिसत होतं, कारण त्या विमानामध्ये फक्त खिडकीकडेच्या ज्या सीट्स असतात त्याचंच रिझर्वेशन देतात, त्यामुळे प्रत्येकालाच खिडकी असते. विमानाच्या खिडकीतून छानच दिसत होतं, पण कॉकपीटमधून समोर दिसणाऱ्या हिमालयाची भव्यता श्वास रोखणारी होती. जस जसं विमान एव्हरेस्ट जवळ जायला लागलं तशी तशी माझी धडधड वाढायला लागली. 8-9 महिन्यांपासून जपलेलं स्वप्न पूर्ण होणार होतं आणि दिसलं, एव्हरेस्ट दिसलं. सगळ्या हिमनगांपेक्षा उंच स्थितप्रज्ञ भासणारं, अवघ्या जगाच्या कुतूहलाचा विषय असलेलं ते अत्युच्च शिखर 11/11/11 रोजी मला दिसलं. तोपर्यंत विमानातल्या सगळ्यांनाच माझ्या वाढदिवसाबद्दल कळलं होतं, त्यामुळे एव्हरेस्ट दिसताच सगळ्यांनी हॅपी बर्थडेचा जल्लोष केला. माझा वाढदिवस खरोखर on top of the world साजरा झाला. अनेक भावनांची मनात गर्दी झाली होती, त्याची नंतर कविता झाली. नेपाळी लोक एव्हरेस्टला सगरमाथा म्हणतात. सगरमाथा म्हणजे फोरहेड ऑफ the sky. कवितेचं शीर्षक अर्थात तेच, सगरमाथा. तू सगरमाथा नभाचं ललाट, तू सगरमाथा नभाचं ललाट, सगळाच हिमालय सुंदर, पण तुझा न्याराच थाट. तुला भेटायचं म्हणजे गिर्यारोहकांना मोठं आव्हान, तुला भेटायचं म्हणजे गिर्यारोहकांना मोठं आव्हान, सर्वात उत्तुंग स्थान म्हणून जगात तुला मोठा मान. पण एक सांग, इतक्या उंचावर कधी एकटं एकटं वाटतं का रे? इतक्या उंचावर कधी एकटं एकटं वाटतं का रे? कुणाच्या सोबतीची गरज कधीतरी भासते का रे? अरे पण हो, जमिनीपासून तू सर्वात दूर म्हणजे तुला जवळ आकाश. जमिनीपासून तू सर्वात दूर म्हणजे तुला जवळ आकाश, म्हणजे ईश्वराचाच शेजार तुला, त्याचाच सतत सहवास. तुला बघण्यासाठी केव्हाचं आसुसलं होतं मन, तुला बघण्यासाठी केव्हाचं आसुसलं होतं मन, आणि अचानक तुझ्याबरोबर त्यानेही दिलं दर्शन.
खरं तर तो असतो निर्गुण निराकार, खरं तर तो असतो निर्गुण निराकार, पण माझ्यासाठी तुझ्या रूपात झाला सगुण साकार. खरं तर तो असतो निर्गुण निराकार, पण माझ्यासाठी तुझ्या रूपात झाला सगुण साकार. तुझं रूप कोरलं गेलं कायमचं माझ्या हृदयावर, तुझं रूप कोरलं गेलं कायमचं माझ्या हृदयावर. तुला बघता आलं, तुला बघता आलं, ही देवाची केवढी कृपा माझ्यावर, ही देवाची केवढी कृपा माझ्यावर.